इलेक्शन रूट मार्चद्वारे रिसोडमध्ये कडेकोट बंदोबस्ताचा संदेश. रिसोड: आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी रिसोड पोलीस स्टेशनच्या वतीने इलेक्शन रूट मार्च काढण्यात आला. हा रूट मार्च रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पडला. या रूट मार्चमध्ये पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहरातील प्रमुख मार्ग, चौक व संवेदनशील भागातून रूट मार्च काढून नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यात आली. तसेच कुठल्याही अनुचित प्रकाराला थारा दिला जाणार नाही, असा कडक संदेश या माध्यमातून देण्यात आला. ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी यावेळी सांगितले की निवडणूक प्रक्रिया शांततेत व निर्भय वातावरणात पार पडावी यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता सहकार्य करावे. या रूट मार्चमुळे रिसोड शहरात पोलीस बंदोबस्त अधिक कडक करण्यात आल्याचे चित्र दिसून आले असून निवडणूक काळात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णतः सतर्क असल्याचा विश्वास नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. Bureau report, Maharashtra media, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.